पहाटे पाचच्या सुमारास उत्तर प्रदेशातील सीतापूरमधील पल्हापूर गाव आणि त्या दुमजली घराबाहेर लोकांची गर्दी जमली. वातावरणात गाढ शांतता पसरली होती. लोकांच्या चेहऱ्यावर एक विचित्र दहशत होती. त्यानंतर पोलिसांच्या वाहनांचे सायरन ऐकू येतात. गर्दीत एकच गोंधळ उडतो आणि ही वाहनं एकाच घरासमोर थांबतात. खाकी गणवेशातील लोक वाहनातून उतरून घराकडे धाव घेतात, पण दारातच पोहोचताच पोलीस थांबतात. घराबाहेर एक मृतदेह सापडलाय. मृतदेहापासून अवघ्या काही अंतरावर तीनशे पंधरा बोरचे अवैध शस्त्र सापडले. काही पोलीस घरात घुसले की डोळे विस्फारतात. अंगणात तीन मुले रक्तांच्या थारोळ्यात पडलेली आहेत. ते पाहूनच अंदाज येतो की मुलांना दुसऱ्या मजल्यावरून खाली फेकण्यात आलंय. आजूबाजूला पाहिलं तर खोलीत एका वृद्ध महिलेचा मृतदेह आढळतो. खोलीच्या समोर पायऱ्या होत्या. वर गेल्यावर आणखी एक मृतदेह सापडतो. हा मृतदेह देखील एका महिलेचा होता, जिला प्रथम गोळ्या घालून नंतर तिचे डोके अत्यंत क्रूरपणे चिरडण्यात आले होते. मृतदेहाजवळ रक्ताने माखलेला हातोडाही पडला होता. पोलीस पंचनामा करतात आणि सर्व मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवले जातात. घराबाहेर जमलेल्या लोकांमध्ये कुरबुर सुरू होते, पण उघडपणे कुणी काही बोलत नव्हतं. अखेर एकाच कुटुंबातील या सहा जणांचा जीव घेतला कुणी? तीन निष्पाप मुलांना छतावरून फेकून कोणी निर्दयीपणे मारले? शेवटी ती व्यक्ती कोण होती ज्यानं गच्चीवर झोपलेल्या महिलेवर गोळ्या झाडल्यानंतर तिचे डोकेही हातोड्यानं ठेचलं? घराबाहेर सापडलेल्या मृतदेहाजवळ कोणाचे अवैध हत्यार होते? ही हत्या त्याच शस्त्राने करण्यात आली होती का? असे अनेक प्रश्न होते आणि तपास केला असता या हत्येचं धक्कादायक कारण समोर आलंय. नमस्कार, dsdworld मध्ये आपले स्वागत आहे. हे अनुराग सिंगचं कुटुंब होतं, ज्याचा मृतदेह पोलिसांना घराबाहेर सापडला होता. त्यानेच आई आणि पत्नीची गोळ्या झाडून हत्या केली. त्याने तीन मुलांनाही छतावरून फेकून मारले होते. गावकऱ्यांकडे चौकशी केली असता या हत्याकांडाची कहाणी ऐकून वरिष्ठ पोलीस अधिकारीही चक्रावले. घरात कोणत्याही प्रकारची आर्थिक समस्या नव्हती. अनुराग सिंग यांच्याकडे शंभर बिघे जमीन होती. पत्नीला लखनौमध्ये एका विमा कंपनीत चांगली नोकरी होती. तीन मुलांसह हसत खेळणारं कुटुंब होतं. वडिलांचं निधन झाले होते आणि आई अनुराग सोबत राहत होती. मग अनुराग आपल्याच लोकांचा खुनी का झाला? गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार अनुरागला गेल्या तीन महिन्यापासून दारूचे व्यसन लागले होते. दारूमुळे त्याची शेतीकडे लक्षही कमी झालं होतं. तो रोज दारूच्या नशेत यायचा आणि घरात कोणत्या ना कोणत्या कारणावरून भांडण व्हायचे. दारूमुळे त्याचा स्वभाव अतिशय आक्रमक झाला होता. त्याच्या पत्नी आणि आईने त्याला दारू सोडण्यास सांगितले, परंतु त्यानं त्यांचं ऐकलं नाही. तेव्हा दोघांनीही त्याला व्यसनमुक्ती केंद्रात नेण्याचा निर्णय घेतला. याचा अनुरागला खूप राग आला. व्यसनमुक्ती केंद्रात दाखल झाल्यास गावात आपली बदनामी होईल असं त्याला वाटू लागलं. व्यसनमुक्ती केंद्रात जाण्यास त्याने स्पष्ट नकार दिला.
त्याचवेळी अनुराग आणि त्याच्या पत्नीमध्ये नोकरीच्या मुद्द्यावरून अनेकदा भांडणे होत होती. दैनिक भास्करने दिलेल्या वृत्तानुसार अनुरागची पत्नी अनेकदा त्याला त्याच्या मद्यपानाची सवय आणि त्याच्या शेताकडे लक्ष देत नसल्याबद्दल फटकारते. असे किती दिवस काम करत राहणार असा प्रश्न त्याची पत्नी विचारत असे. त्याने शेताकडे लक्ष दिलं पाहिजे, तो असाच दारूच्या आहारी जात राहिला तर मुलांच्या भवितव्याचं काय होणार? अशा स्थितीत अनुरागला वाटू लागले की आपली पत्नी आपल्याला नोकरीबद्दल दादागिरी करत आहे. शुक्रवारी रात्रीही या कुटुंबात जोरदार भांडण झालं. आवाज ऐकून गावातील लोक आले आणि त्यांनी अनुरागला समजवण्याचा प्रयत्न केला. बराच वेळ समजावूनही अनुराग शांत झाला नाही तेव्हा गावकरी परतले. रात्री अडीच वाजेपर्यंत घरातून किंचाळण्याचे आवाज येत होते. यानंतर पहाटे पाचच्या सुमारास अनुरागने आधी पत्नीवर गोळी झाडली आणि नंतर हातोडीने तिचे डोके ठेचले. टेरेसवर झोपलेल्या आपल्या तीन मुलांना त्याने दुसऱ्या मजल्यावरून खाली फेकलं. यानंतर त्याने खाली येऊन आईची गोळ्या झाडून हत्या केली. आता अनुरागने दार उघडून गावकऱ्यांना बोलावलं. आवाज ऐकून गावकरी त्याच्याकडे धावले तेव्हा त्याने स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या केली. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तेव्हा पुन्हा भेटू पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.